मी कोणतीही तयारी ही साधी न करता त्या ठिकाणी जिंकण्यासाठीच केली आहे.
तर ह्या मतदारसंघातून मला संधी मिळाली तर जिल्हा परिषदची योजना काय असते आणि जिल्हा परिषदमधून कसा निधी आणला जातो आणि जिल्हा परिषदचा सदस्य कसा असावा याचा एक मी परिपाठ घालून देईन.
चळे परिसरात आज उत्साह, ऊर्जा आणि एकतेचं दर्शन घडलं, कारण आमदार अभिजित पाटील आता आगामी निवडणुकीतील विजयाचा गुलाल उधळण्यासाठी सज्ज झाले आहेत. या विजयरथाची सुरुवात झाली चळे येथे भावी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल नाना पाटील यांच्या संकल्पनेतून आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या भव्य कार्यक्रमाने. उत्कृष्ट आयोजक, प्रगतशील शेतकरी आणि शब्दाचा पक्का नेता म्हणून संपूर्ण तालुक्यात ज्यांची ओळख आहे ते म्हणजेच विठ्ठल नाना पाटील. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ते आता दमदार तयारीला लागले आहेत. या पार्श्वभूमीवर आयोजित खेळ पैठणीचा या कार्यक्रमाला महिलांनी प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हजारो महिलांनी एकत्र येऊन नवरात्रीचा आनंद तर साजरा केला, पण त्याचबरोबर एक ठाम संदेशही दिला, आम्ही विठ्ठल नानांसोबत आहोत. कार्यक्रमात महिलांसाठी घेण्यात आलेले विविध खेळ, मनोरंजनात्मक उपक्रम आणि सन्मान सोहळा यांनी वातावरण रंगून गेलं. यावेळी अनेक महिलांना आदर्श माता पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या भव्य सोहळ्याला डॉक्टर BP Ronge, शेतकरी संघटनेचे सचिन पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष अतुल चव्हाण, सूरज रोंगे, सामाजिक कार्यकर्ते आनंद मदने आणि परिसरातील असंख्य मान्यवरांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर नारी शक्तीच्या साक्षीने विठ्ठल नाना पाटील यांच्या नेतृत्वात एक नवा जन आंदोलनाचा शुभारंभ झाला, जो थेट विजयाच्या दिशेने झेप घेणारा ठरणार आहे.
भविष्यात जर जिल्हा परिषदसाठी OBC आरक्षण निघालं तर अभिजित आबा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली या गटातून जिल्हा परिषद लढवण्यासाठी मी इच्छुक आहे. आणि जर मला जिल्हा परिषदची या भागातील सर्व लोकांनी संधी दिली तर जिल्हा परिषदमधले महिला बालकल्याण असेल, पशुसंवर्धन असेल, जे समिती आहे त्या त्या समितीच्या माध्यमातून आणि जिल्हा नियोजनच्या माध्यमातून जो निधी आहे तो निधी ह्या मतदारसंघात खेचून आणून या भागाचा परिपूर्ण विकास करण्याचा आबासाहेबांच्या नेतृत्वाखाली मी प्रयत्न करेन. आबांचं नेतृत्व हे तावून सुलाखून निघालेलं नेतृत्व आहे आणि आपल्या तालुक्यांना ते बघितलेलं आहे. आबांनी विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यासाठी एक आदर्श घालून, कारखानदारांसाठी आदर्श घालून दिला आहे की दर कसा द्यायचा असतो, कारखाना कसा चालवायचा असतो, हे आबासाहेबांचं नेतृत्व आहे. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जर आम्हाला तरुणांना जर झेडपीची संधी मिळाली तर आम्ही त्या ताकदीने काम करू अशी मी ग्वाही देतो. तर ह्या मतदारसंघातून मला संधी मिळाली तर जिल्हा परिषदची योजना काय असते आणि जिल्हा परिषदमधून कसा निधी आणला जातो आणि जिल्हा परिषदचा सदस्य कसा असावा याचा एक मी परिपाठ घालून देईन.
आपण जर बघितलं असेल तर त्या ठिकाणी आदर्श माता पुरस्कार देण्याचं आणि एक आदर्श मातांचं मातृत्व, दातृत्व, माया ह्याला कुठेतरी आपण सन्मान केला पाहिजे. ह्या भूमिकेतनं आमचे सहकारी विठ्ठलनाना पाटील यांनी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आणि त्याचबरोबर माझ्या लाडक्या बहिणींना, माता भगिनींना त्या ठिकाणी आनंदाचे काही क्षण घालवता यावे म्हणून खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी त्यांनी संयुक्तपणे त्या ठिकाणी केला. आणि जसं आपण निवडणुकीच्या बाबतीत म्हणला तर सातत्यानं गेल्या 5 वर्षामध्ये विठ्ठल निवडणूक असेल, त्यानंतर विधानसभा असेल आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये मी कोणतीही तयारी ही साधी न करता त्या ठिकाणी जिंकण्यासाठीच केली आहे. त्यामुळे या निवडणुका देखील पुढच्या येणाऱ्या त्या ठिकाणी नगरपालिका असेल आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका असतील, ह्या सगळ्या आमच्या सोबतचे सर्व सहकारी हे त्या ठिकाणी या लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येक ठिकाणी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती या सगळ्या त्या ठिकाणी पदावरती निवडून येतील. याच पद्धतीचं काटेकोरपणे नियोजन आम्ही करू.